काय करणार आहे? हा ग्लास उलटा करणार आहे. काय करणार आहे? तर काय होईल? हा? हो? हवा? पडेल ना पाणी? हे असं टाकून राहिलो तर पडून राहिलो की नाही? मग आता उलट केलं तर एकदम काय होईल? पाणी पडेल. आता हे पाणी पडेल की नाही हे आपण या प्रयोगाद्वारे बघू.
पडलं. नाही.
पडलं काय? याच्यात काय आहे?
पाणी.
एक दोन जण येऊन बघा, पाणी दिसते का बघा. एक एक या बघा. काय आहे ग्लासमध्ये? काय आहे? पण हे पाणी पडत आहे का यामधलं? नाही. मग तसं तर पहिले टाकलं होतं आपण पाणी, तर पूर्णचं पूर्ण पाणी काय झालं होतं यामधून? पडलं. पण आता हे पाणी का नाही पडलं सांगू शकताय का? बघा, समुद्र असते ना समुद्र, समुद्रात किती पाणी असते आणि त्यावर असं जहाज तरंग का तरंग असेल? जहाज हलकं असते काय? हे जहाज पूर्ण आपलं एदलापूर एवढं मोठे मोठे जहाज आहे, पण का तरंगत नाही? तर त्या जहाजाचं पूर्णचं पूर्ण वजन एक खट्टा त्या पाण्यावर पडते. जसं या पाण्याचं वजन पडलं की नाही याच्यावर, त्यामुळे हे पाणी खाली पडलं नाही. ते पाणी तसंच जहाजाचं वजन त्या पाण्यावर पूर्ण पडते खट्टा, त्यामुळे ते जहाज बुडत नाही. तर हेच आपल्याला या प्रयोगाद्वारे सिद्ध होते की पूर्ण जर वजन याच्यावर पाण्याचं पडलं, याला म्हणतात पाण्याचा दाब. आणि खालून हवेचा दाब असतो. खालून कशाचा दाब असतो? हवेचा, आणि वरून पाण्याचा. त्यामुळे ते हवा सुद्धा त्याला खाली येऊ देत नाही. आता बघा, यातून आपण जर थोडीशी हवा येऊ दिली, यात हवा मोकळी केली बघा, आता उचलून पाहू का? उचलला तर काय होईल? कारण काय होईल? त्यातला दाब कमी होईल, दूर होईल, त्यामुळे हे पाणी पडणार नाही. तर आता बघा, काढू की काय करू आता? उचलू की पुन्हा हे करू? उचला. बघा, आता हे उचललं, हे पहा, दाब दूर. आहे की जादू? जादू आहे का हे? नाही, हे जादू नाही आहे. हे काय आहे? विज्ञान आहे. हे काय आहे? आणि या विज्ञानाच्या छोटे छोटे प्रयोगाद्वारेच आपल्याला हे शिकायचं आहे. नाहीतर बघा, आपल्या समाजामध्ये विविध मांत्रिक लोक असतात, अशी जादू करून दाखवतात. देखो, ये पानी गिरा क्या? नहीं, ये पानी जादू का पानी है. ये पानी तुम दररोज पिया करो, इससे तुम्हारी तबीयत ठीक हो जाएंगी. आपल्याला वाटते खरंच की महाराजांना पाणी ठेवलं आणि पाणी काही खाली पडलं नाही. बघा, आणखी आता.